Shreeswamisamarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आज इतका छान आणि सत्य घटना, सत्य अनुभव आहे. या ताई कोल्हापूरहून आहेत. स्वातीताईंचा, त्या ताईंचं नाव आहे स्वाती. स्वातीताईंचा हा एकदम छान आणि सुंदर असा अनुभव आहे. तुमच्याही अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही. बघा, जेव्हा एखाद्या स्त्रीला आपण जेव्हा जवळची व्यक्ती म्हणते की तू वांझोटी आहेस किंवा तुला मुलं बाळं होत नाही आहेत, तुझ्या आयुष्यात काही चांगलं होणार नाही, असं जेव्हा जवळची व्यक्ती म्हणते तेव्हा किती मन खचून जातं. या अनुभवावरून तुम्हालाही समजेल की एक स्त्री काय असते. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर त्या ताई कोल्हापूरहून आहेत. तर स्वातीताई म्हणतात की मी स्वामी सेवेत <clears throat> म्हणजे स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे मला मला आई होण्याचं सुख मिळत नव्हतं आणि त्या प्रश्नामुळेच मी स्वामी सेवेत आले. पण कधी कधी असं वाटायचं की काही जणांना खूप सेवा करूनही अनुभव येत नाहीत, मग मला कशाला येतील, मी पण स्वामी सेवा करते, मग मला तरी कशाने अनुभव येतील. पण तसं माझ्या बाबतीत काहीच झालं नाही. स्वामींनी सेवा सुरू करताच खूप काही अनुभव दिले, त्याच्यापैकीच मी काही अनुभव तुम्हाला शेअर करते. तर ताई म्हणतात, मी माझ्या लग्नाला 3 वर्ष झाली आणि स्वामी सेवेत येण्या अगोदर मला ताईंनी, आमच्या शेजारच्या काकूंनी सांगितलं होतं की तुम्हाला जर काही अडचणी असतील, काही तुमचे प्रश्न असतील आणि त्या तर तुम्ही नक्की आणि नक्की स्वामींची सेवा करा. मग त्या स्वातीताईंनी पण स्वामी सेवा सुरू केली. एकदा असं झालं, त्या <clears throat> म्हणजे ते आणि त्यांचे मिस्टर रात्रीची वेळ होती, असं जेवण वगैरे झालं, थोडा वेळ बसले आणि ते झोपायला गेले. प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये गेले, सासू सासरे, ताई आणि त्यांचे मिस्टर. तर बराच वेळ गेला. बराच वेळ झाल्याच्या नंतर अचानक त्या म्हणजे त्यांच्या मिस्टरांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. इतकं दुखायला लागलं, इतकं दुखायला लागलं की अक्षरशः स्वातीताई म्हटल्या की मला काय करावं काही समजत नव्हतं, कारण माझ्या मिस्टरांची अवस्था बघून माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. इतकं भयानक पोट दुखत होतं त्यांचं. माझे मिस्टर मला म्हणायचे, तू झोप, मी होईल बरा. पण त्या ताईंना त्यांची अवस्था बघवत नव्हती आणि एवढं तडफडलेला माणूस, आपल्या जवळची व्यक्ती इतकी त्रासलेली आहे आणि आपल्याला कशी झोप येईल, अशा त्या ताई म्हणायच्या. तर हे बरोबर आहे.
की जवळचं व्यक्ती एवढं तडफडतोय आणि आपण निवांत झोपायचं हे शक्य नाही आहे. तर त्या ताई म्हटल्या, मी मग अर्थातच मी रात्रीच्या 12 वाजता स्वामींची सेवा सुरू केली. स्वामींची सेवा करताना ताईंकडे काहीच नव्हतं, कुठला ग्रंथ नव्हता, कुठला पुस्तक नव्हतं किंवा मंत्रस्तोत्र काहीच माहिती नव्हतं. पण ताईंच्या मोबाईलमध्ये स्वामी अष्टक होतं. स्वामी अष्टक ऐकलं आणि स्वामींचं नामस्मरण केलं आणि जी काही अगरबत्ती लावली, दिवा लावला आणि त्या अगरबत्तीची जी काही विभूती पडलेली होती किंवा जो काही अंगारा पडलेला होता तो अंगारा घेतला आणि मिस्टरांच्या पोटाला लावला आणि थोडा प्यायलाही दिला त्यांना. तर काय चमत्कार व्हावा, 10 मिनिटातच त्यांना इतकं बरं वाटायला लागलं की अक्षरशः ते म्हणाले की असं तू काय केलंस गं की मला म्हणजे अचानक बरं वाटायला लागलं. आत्तापर्यंत मी इतका तडफडत होतो, इतकं माझं भयानक पोट दुखत होतं आणि तू काय केलंस? कारण त्यांना म्हणजे काहीच समजत नव्हतं, ते फक्त पोट दुखतंय पोट दुखतंय एवढंच म्हणायचे. ताईंनी अंगारा लावलेलाही त्यांना समजला नाही, तोंडात थोडासा दिला होता तेही समजलं नाही. पण जेव्हा ते बरे झाले 10 मिनिटाच्या नंतर त्यांना थोडंसं कळायला लागलं की हां, माझी तब्येत बरी आहे. तर तेव्हा त्यांनी ताईंना विचारलं की तू काय केलंस असं की जेणेकरून मला बरं वाटायला लागलेलं आहे आता. तर त्या ताई म्हटल्या, मी काहीही केलेलं नाही आहे, मी फक्त स्वामींची जी काही अगरबत्तीची विभूती पडलेली होती मी सेवा करताना ती विभूती पोटाला लावली आणि थोडीशी तुम्हाला जिभेवरती टाकली. तर तेवढ्या अगरबत्तीच्या विभूतीने त्या दादांना, ताईंच्या मिस्टरांना इतका म्हणजे इतका बरा म्हणजे बराचसा फरक पडला की इतका आराम मिळाला पोटाला की जे पोट त्यांचं म्हणजे ते बसू पण शकत नव्हते, एवढं भयानक पोट दुखत होतं. तर ते विभूती लावल्याच्या नंतर खूप म्हणजे खूप आराम पडला आणि खूप बरं वाटायला लागलं त्यांना. त्यांचे मिस्टर नास्तिक होते, ते कधीही देवाला मानत नव्हते आणि स्वामींना तर नाहीच नाही. पण जेव्हा त्यांना अनुभव आला तेव्हा असं वाटलं की नाही, खरंच स्वामी आहेत. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःहून स्वामींचा फोटो आणला, स्वामींचे अनुभव ऐकायला लागले, स्वामींचे व्हिडिओ पाहायला लागले यूट्यूबवर. असं पाहता पाहता त्यांच्या मिस्टरांचीही सेवा वाढत गेली, स्वामींवरचा विश्वास, श्रद्धा दृढ झाला. आणि जेव्हा ते स्वामी सेवेत आले तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडायला लागल्या. पण ताई म्हणतात, एक गोष्ट अशी घडली परत की मी म्हणजे असंच बोलता बोलता एक छोट्याशा गोष्टीवरून माझ्या आणि माझ्या मिस्टरांचे भांडण झाले आणि त्या भांडणात माझे मिस्टर मला बोलून गेले की तू कधीच आई होऊ शकत नाहीस, तू वांझोटी आहेस किंवा असं बरेचसे वाईट साईट शब्द त्यांना बोलून गेले. पण ते मस्करीत होते, ताईंना वाटलं हे चुकून बोलले असतील, पण ताईंच्या मनाला ते शब्द खूप म्हणजे खूप लागले आणि ताई त्या शब्दावर विचार करू लागल्या की माझे मिस्टर असे कसं काय बोलू शकतात की माझी परिस्थिती सगळी माहिती आहे किंवा जे काही आहे ते दोघांचं आहे, तरी पण मला असं का बोलतात. त्या ताईंना खूप लागलं. पण त्यांचे मिस्टर म्हणायचे की तू मला माफ कर, मी तुला चुकून बोललेलो आहे असं. पण चेष्टेत पण असं बोललं जातं की कधी कधी ते मनाला लागून जातं. तसंच त्यांच्या बाबतीत झालं, ते त्यांच्या मनाला खूप लागलं. आणि अर्थातच ताई स्वामींचे 11 गुरुवार करत होत्या. 11 गुरुवार करता करता ताईंचा दुसरा गुरुवार चालू झाला, दुसरा गुरुवार आला आणि त्या गुरुवारी ताईंना उपवास होता. त्याच्यामुळे ताईंनी काही घरात स्वयंपाक वगैरे एकदम मोजकाच बनवलेला होता की 4-5 चपात्या वगैरे म्हणा, त्यांच्या मिस्टरांसाठी, सासू सासऱ्यांसाठी थोडाच, आणि त्यांना उपवास असल्यामुळे त्यांनी खिचडी वगैरे केलेली होती. तर त्या गुरुवारी असं झालं की दारात एक आजीबाई आल्या. त्या म्हणतात की त्या आजी कधीच माझ्या दारात येत नव्हत्या, त्या नेहमी नेहमी लांबून म्हणजे दुसऱ्यांच्या माझ्या दारात पडून जायच्या, पण कधीच माझ्या दारात येत नव्हत्या, घरात येत नव्हत्या. पण त्या दिवशी गुरुवार होता आणि अर्थातच त्या दारात थांबल्या आणि म्हणल्या की ताई मला थोडंसं जेवण दे, मला भूक लागलेली आहे. तर मी विचार केला थोड्याच वेळ, म्हणजे थोडा क्षणभर विचार केला की मला आज उपवास आहे आणि मी स्वयंपाक पण थोडाच बनवलेला आहे. तर मग मी विचार केला की जाऊ द्या, मी परत बनवेल आणखीन जर कमी पडला तर, पण ह्या आजींना आपण जेवण देऊया. त्यांनी एक चपाती आणि थोडी भाजी काय असेल ती दिली. तर त्यांना त्या आजींनी काहीच जास्त खाल्लं नाही, फक्त एक चपाती खाल्ली. आणि त्या आजी म्हटल्या की तुला बघ, तुला दिवस पण जातील, तुला सगळं संतती प्राप्तीचं सुख पण मिळेल, आई होण्याचं सुख पण मिळेल, असं त्या आजी बोलून गेल्या आणि तिथून निघून गेल्या त्या. तर काय चमत्कार व्हावा, तर येणारा जो तिसरा गुरुवार होता त्या तिसऱ्या गुरुवारीच त्यांना प्रेग्नन्सी राहिली, त्या गरोदर राहिल्या. तर बघा, जिथे सगळ्या गोष्टी संपलेल्या असतात किंवा जे लोक म्हणतात की तू कधीच आई होऊ शकत नाही, तू वांझोटी आहेस, तुला कधीच सुख प्राप्त होणार नाही, असे जे लोक म्हणतात ना, त्यांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करा, तुम्हाला आज नाही उद्या या गोष्टीचा नक्की अनुभव येईल. कारण आपल्या नशिबात काय आहे ते फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराज जाणतात. तसंच या ताईंचं झालं की त्या फक्त आणि फक्त स्वामींवर विश्वास ठेवायच्या, की स्वामींना नेहमी प्रार्थना करायच्या की स्वामी मला ही आई होण्याचं सुख मिळू द्या. मला जेव्हा लोक असे म्हणतात की तू वांझोटी आहेस, तू कधीच आई होणार नाही आहेस, तेव्हा मला खूप दुःख होतं, मन अस्वस्थ होतं. तर स्वामींनी त्यांची प्रार्थना ऐकली आणि ती आजीच्या रूपामध्ये येऊन का होईना पण ताईंना त्यांनी संकेत दिला आणि काय चमत्कार व्हावा असं गुरुवारीच ताई प्रेग्नंट राहिल्या. आणि गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार असतो, दत्त महाराजांचा वार असतो आणि त्याच दिवशी ताईंना तो संकेत मिळाला आणि ताईंची आणखीन श्रद्धा आणि विश्वास स्वामींवरचा वाढला.
कारण अर्थातच ताई स्वामी सेवा करत होत्या, त्याच्यामुळे ताईंना पण इतके सारे अनुभव आलेले आहेत की त्या म्हणतात जे काही त्यातले महत्त्वाचे वाटले मला किंवा तुमच्यासोबत शेअर करावेसे वाटले त्यात तेवढ्यापैकी मी तुम्हाला हे 2 अनुभव शेअर केले. राहिलेले अनुभव मी नंतर तुम्हाला शेअर करेल. आणि मी सर्व स्वामी भक्तांना एकच सांगू इच्छिते की जो कोणी स्वामी सेवेत असेल किंवा नसेल, जो नाही आहे त्यांनी एकदा स्वामी सेवेत येऊन बघा, स्वामींना मनापासून हाक मारून बघा, स्वामींचं मनापासून नामस्मरण करून बघा. आणि जे स्वामी सेवेत आहेत त्यांनी स्वामी सेवा कधी सोडण्याचा विचारही करू नका किंवा स्वामींवर कधी शंकाही घेऊ नका. तुम्ही निस्वार्थीपणे स्वामींवर सगळ्या गोष्टी सोपवून स्वामींची मनापासून सेवा करा. तुम्हाला एक ना एक दिवस नक्की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण म्हणतो की सेवा केली की लगेच लगेच आपल्याला मेवा भेटला पाहिजे, लगेच आपल्याला अनुभव आला पाहिजे, पण असं नसतं. आपलेही काही प्रारब्धाचे भोग असतात, त्याच्यामुळे आपल्याला अनुभव यायला वेळ लागतो. त्याच्यामुळे तुमची सेवा कंटिन्यू म्हणजे सातत्य ठेवा तुमच्या सेवेमध्ये, तुम्हाला अनुभव हा नक्की येईल. या ताईंना जसे अनुभव आले तसेच तुम्हालाही नक्की अनुभव येतील. आणि यात स्वातीताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. भेटू. श्री स्वामी समर्थ.